ओम साईराम. एस एस ज्योतिष कट्टा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर मी तुम्हाला वचन दिल्याप्रमाणे पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे, ते म्हणजे आपल्या साईबाबांचं रीडिंग. बाबा काय म्हणत आहेत याची माहिती पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आजची गंमत काय आहे की मी तीन वेळा कार्ड टाकली तर तिन्ही वेळा बाबांनी कार्ड मला आठ दिली आणि नंतर माझ्या लक्षात आलं आज आठ आठ पोर्टल आहे म्हणून बाबांनी कार्ड आपल्याला आठ दिले. तर असू दे, थोडंसं जास्त बोलावं लागेल बाबांसाठी, ते पण आपल्याला मान्य आहे. तर आज आपण आठ कार्डांचं रीडिंग करणार आहोत. कार्ड नंबर एक चालू होत आहे इथनं, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. आठ कार्डांचं रीडिंग आज मी तुमच्यासाठी करणार आहे. तर चला बघूया आपण. त्याआधी पुन्हा एकदा पन्नास हजार ज्यांनी ज्यांनी केले त्या सगळ्यांसाठी खूप खूप धन्यवाद. पण माझी छोटीशी आशा आहे की यावर्षी एस एस ज्योतिष कट्टाला दोन हजार पंचवीसमध्ये तरी सिल्वर बटन जरूर मिळावं. तर त्यासाठी मला तुम्हा सगळ्यांची गरज आहे आणि तुम्ही माझं स्वप्न आणि मिस्टर संजय यांचं स्वप्न पूर्ण करावं अशी आशा करते आणि आजच्या रिडिंगला ओम साईराम सुरुवात करते. तर चला, ओम साईराम. आज बाबा तुम्हाला पहिला नंबर ज्यांनी निवडला आहे त्यांना बाबा काय सांगत आहेत? जरूर जरूरतमंदों की सहायता करो, सेवा और परोपकार यही आत्मा द्वारा को निश्चित मार्ग है. जरूरतमंद जे असतील, जरूरतमंद म्हणजे काय हे लक्षात घ्या. ज्यांना हात, पाय, डोळे, कान काही ना काही त्यांच्यामध्ये अपंगत्व आहे आणि त्यांना खरोखर हे जमत नाहीये की कष्ट करून आपली भाकरी आपण मिळवावी, त्यांना जरूरतमंद म्हणतात. तर त्यांचा त्यांच्यासाठी परो परोपकार करा म्हणजे तुमच्या आत्म्याचं शुद्धीकरण होईल. परोपकार अशा लोकांना करा जे जरूरतमंद आहे. श्रावण महिना आहे, दान धर्म जरूर करा, अशा लोकांना करा की ज्यांना खरोखर जरूरत आहे, असं बाबा सांगत आहेत. ओम साईराम. सगळ्यात आवडतं कार्ड माझं आलेलं आहे. तर कृपा, अपने आत्मा की स्तर चुन चुनी हुई जीवन योजना को ईश्वर कृपा समझिए और स्वीकार कीजिए. जे काही बाबांनी तुमच्यासाठी ठरवलं आहे हेच तुमच्यासाठी योग्य आहे असं ठरवा. एखाद्या वडिलांच्या पेक्षा जास्त प्रेमानं ते तुम्हाला जवळ घेत आहेत आणि हे समजावून सांगत आहेत या कार्डाद्वारे की जे मी तुझ्यासाठी ठरवलं आहे त्याच्यावर विश्वास ठेव आणि ते तुझ्यासाठी चांगलं आहे. हेच बाबा तुम्हाला सांगत आहेत, कारण ते तुमच्यासाठी त्यांनी निर्माण केलेलं आहे किंवा तुमच्यासाठी त्यांनी ठरवलेलं आहे. सॉरी, थोडासा फोन आज डिस्टर्ब करत आहे. ठरवलेलं आहे. पुढची गोष्ट, सॉरी, पुढचं कार्ड येत आहे. ओम साईराम. धारणा धारणा. उस हर बात का विश्वास मत कीजिए जो आपको लगता है यही सच है.
लक्षात घ्या, कार्डात किती या महत्त्व आहे, या कार्डात किती महत्त्व आहे. जर तुम्हाला वाटतंय की हे सत्य आहे तर ह्याच्यावर विश्वास ठेवू नका. जर तुम्हाला वाटतंय हे सत्य आहे तर ह्याच्यावर विश्वास ठेवू नका. का तर प्रत्येक गोष्ट जी आपल्याला वाटते ती खरी नसते. इथं तुम्ही तुमचे गुरु, तुमचे आई वडील, तुमच्यापेक्षा मोठे, जर एखादी मोठी गोष्ट तुम्हाला या कार्डाद्वारे आज करायची असेल तर मोठ्यांचा सल्ला जरूर घ्या. कार्ड नंबर चार, उदी की ताकद. तर मेरे द्वारा दी गई उदी आपके सभी भावनाओं को तथा शारीरिक व्याधियों को स्वस्थ करेगी. तर उदीचं काय महत्व आहे हे साई भक्तांनाच माहीत असेल. तर बाबा तेच सांगत आहेत, कोणत्याही शारीरिक अडचणीत असू दे, आर्थिक अडचणीत असू दे, माझ्यावर विश्वास ठेवा, माझ्या उदीच्या ताकदीवर विश्वास ठेवा, तुमची कर्म आणि तुमची कष्ट करत राहा आणि माझी उदी सेवन करा. तुम्हाला तुमचा जे काही आहे मोबदला तो मिळाल्याशिवाय राहणार नाही. पुढचं कार्ड आहे जीवनावधी. जीवनावधीमध्ये बाबा काय सांगत आहेत? हर रिश्ते की एक जीवनावधी होती है, समय के साथ वह समाप्त होती है. म्हणजे काय, जर तुम्हाला कुठल्या नात्याकडनं, जर तुम्हाला आता कुठल्या नात्याकडनं दुःख मिळत असेल किंवा ते नातं तुमच्यापासून तुटणार असेल तर त्याचा काळ तेवढाच होता हे तुम्ही लक्षात घ्या. त्याचं दुःख मानून घेऊ नका, याचा स्वीकार करा की हा मनुष्य, ही व्यक्ती आपल्या आयुष्यात एवढेच दिवस होती, आता त्याचं आयुष्य वेगळं आणि आपलं आयुष्य वेगळं, या गोष्टीचा स्वीकार करा, म्हणजे तुम्हाला तुमचं जीवन सुखकर जाईल. ओम साईराम. पुढचं कार्ड आहे की पवित्र पुस्तक पढ़िए. आपने जो भी सीखा उसे व्यवहार में उतारिए और आपकी जानकारी और ज्ञान में बदल ज्ञान में बदल दीजिए. जेवढी पुस्तकं तुम्ही वाचली, सगळ्यात सुंदर आहे पुस्तकं वाचणे. वाचण्यानं ज्ञान वाढतं आणि जे ज्ञान तुम्हाला मिळेल ते लोकांपर्यंत त्याचा प्रचार करा, म्हणजे त्या ज्ञानाचं तुम्हाला पुण्य मिळेल, दुसऱ्याला त्याचा फायदा होईल. आणि पवित्र ग्रंथ हे कायम वाचत राहा, असंच या कार्डाचं उत्तर बाबा सांगत आहे. सात नंबरचं कार्ड आहे दैवी समय. परेशान न हो, व्याकुल न हो, जो आपका है वो आपका निश्चित प्राप्त हो जाएगा, आपको निश्चित प्राप्त हो जाएगा. बाबांच्या हातात हे पूर्वीचं घड्याळ आहे की एकदा वाळू या बाजूला येते आणि एकदा वाळू त्या बाजूला येते, म्हणजे सुख आहे तसं दुःख पण आहे. आत्ता तुम्ही दुःखात असाल तर सुखात तुम्ही नक्कीच जाणार आहात. व्याकुळ होऊ नका, दुःखी होऊ नका, परेशान होऊ नका. हा समय बदलणार आहे, ही वेळ बदलणार आहे. दुःखात असाल तर सुखात जाल, सुखात असाल तर आणखीन सुखात जाल, आणि दुःख चालू असेल तरी ते सुद्धा संपणार आहे आणि नवीन सुखामध्ये तुम्ही जाणार आहात. स्वप्न, आठवं कार्ड आहे स्वप्न. तुम्हाला <coughs> सॉरी, ठसका. तर आठवं कार्ड आहे की स्वप्नामध्ये येऊन बाबा तुम्हाला सांगणार आहेत तुमच्यासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. आता इथं स्वप्नामध्ये येणं म्हणजे बाबा स्वप्नामध्ये येतील असं नाही, काही ना काही तुम्हाला स्वप्न पडेल आणि त्या मार्गे तुम्हाला हे कळेल की तुमचं हे करणं गरज योग्य आहे का अयोग्य आहे. याचा थोडंफार गोष्टी तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या स्वप्नाद्वारेच कळणार आहेत. तर जरूर या बाबांच्या ह्याच्यावर विश्वास ठेवा. झोपताना सांगा, ओम साईराम, तुम्ही मला कार्ड दिलं होतं की माझ्या या प्रश्नाचं उत्तर मी तुला स्वप्नात देईन, तर जरूर मला स्वप्नात येऊन उत्तर द्या. तर चला आजचा व्हिडिओ हे रीडिंग इथंच बास करूया. परत भेटूया रविवारी राशी भविष्यासकट. तोपर्यंत टाटा बाय बाय. त्याचबरोबर आज आठ आठचा पोर्टल रात्री आठ वाजता करायला कोणी विसरू नका. शक्य झालं तर मी आज लाईव्ह येणार आहे, हे तुम्हाला मी आधी सांगेल, तर तरी सुद्धा चला, ओम साईराम.